तर आपण विदर्भातल्या अकोला लोकसभा मतदारसंघातल्या मूर्तिजापूर शहरात आहोत. अकोल्याची लढाई ही दरवेळी इंटरेस्टिंग असते, कारण इथं ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर मैदानात आहेत, काँग्रेसचे अभय पाटील मैदानात आहेत आणि दुसरीकडं यासोबतच भाजपचे Anup dhotre सुद्धा मैदानात आहेत. सो यंदा ही काटेकी टक्कर तिरंगी अशी लढाई होणार आहे. अकोला लोकसभेबद्दल सांगायचं तर या लोकसभा मतदारसंघात दलित मतं जी आहेत ती खूप निर्णायक ठरतात. कुणबी, माळी, दलित, मुस्लिम या मतांचं महत्त्व खूप आहे या मतदारसंघात. विशेष म्हणजे 98-99ला इथनं प्रकाश आंबेडकर खासदार झाले होते. त्यानंतर सलग 4 टर्म 2004 ते 2019 इथनं भाजपचे संजय धोत्रे निवडून येतात. त्यामुळे कुठेतरी अकोला हा आमचा गड आहे असं भाजपचं म्हणणं आहे. यंदा त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळं अनुप धोत्रेंना इथनं संधी मिळाली आहे. पण अकोल्याची जनता नक्की काय म्हणते, त्यांच्या मनात काय चाललं आपण जाणून घेऊया. माझ्या साईडला इथं बरीच लोकं दिसतात, आपण त्यांच्याशी बोलूया. चला या, काही माणसं आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पहिल्यांदा या काकांशी बोलूयात. आम्ही आता अकोला लोकसभा कव्हर करतोय, तर काय तुमच्या मतदारसंघात नक्की काय चालणार? हाताचा पंजा, कमळ की मग प्रेशर कुकरची शिट्टी?
कमळच चालणार आहे आणि जो राम को लाए है वो उसे हम लाएंगे याच भावनेतून मूर्तिजापूरकर याच भावनेतून मतदान करणार आहेत. आणि माननीय खासदार संजय भाऊ धोत्रे यांनी जो गेल्या गेल्या काळात जो विकास केला तोच विकास पाहता अनुपभाऊ धोत्रे हे विजयी होतील. आणि मूर्तिजापूरमध्ये जो माननीय आमदार हरीश पिंपळे यांनी जो विकास केला त्या विकासाला पाहून मूर्तिजापूरकर नक्कीच भाजपला मतदान करतील याची आम्हाला गॅरंटी आहे.
पण आता बघितलं आपण तर 2004 पासून 2019 सलग 4 टर्म इथनं भाजपचा खासदार निवडून येतोय. लोकांमध्ये काय म्हणणं आहे? कारण 2 टर्म जरी एखादा खासदार असेल कंटिन्यू तर लोकांमध्ये नाराजी असते. आता मोदी सरकारची पण 10 वर्ष होत आहेत, तर तरी सुद्धा पुन्हा एकदा भाजपला संधी इथनं मिळेल पाचव्यांदा?
बिलकुल बिलकुल मिळेल, 100% गॅरंटी आहे. मूर्तिजापूरकर, अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिक यांचा भरपूर प्रतिसाद आहे भाजपला. नक्कीच भाजप निवडून येईल, आम्हाला 100% गॅरंटी आहे.
बरं, अजून काही लोक आहेत, मला वाटतं तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार करताय, तर काय एकंदर अकोल्याची परिस्थिती आहे? प्रकाश आंबेडकर सुरुवातीला खरं तर प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसचा पाठिंबा मिळेल असं म्हटलं जात होतं, पण गेली अनेक वर्ष आपण बघतोय की इथं तिरंगीच लढत होते. आयदर काँग्रेसचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर असतो किंवा प्रकाश आंबेडकर असतात. काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघात काय होईल?
काहीच नाही मॅडम, यावर्षी आता सर्व आम्ही कामाला लागलेलो आहोत. आम्ही ज्या गावागावात जातो आहे, ग्रामीण भागात जातो आहे, आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळतो आहे आणि आता एकच नारा गुंजतो आहे, नया साल नया खासदार, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
पण आता प्रकाश आंबेडकर यांना तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसने पाठिंबा द्यायला पाहिजे होता या मतदारसंघात?
द्यायला पाहिजे होता मॅडम, पण त्यांनी उमेदवार दिला होता.
आणि त्या उमेदवाराचा आता फटका बसू शकतो का?
नाही नाही, आम्हाला फटका नाही बसत कोणाच उमेदवाराचा. आम्ही खूप मोठ्या लीडनं आम्ही निवडून येणार आहे.
आणि आता ते भाजपचे Anup dhotre आहेत, काँग्रेसचे मोठी लढाई आहे, या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण गेली अनेक वर्ष प्रकाश आंबेडकर इथनं प्रयत्न करतायत, पण या मतदारसंघाने 99 नंतर त्यांना यश नाही मिळालं. का का त्यांना एवढी वर्ष या मतदारसंघात यश नाही मिळालं?
मॅडम मिळेल ना आता, आता मिळेल ना,
पण एवढी वर्ष काय वाटतं तुम्हाला, कुठं कमी पडली वंचित बहुजन आघाडी ह्या अकोलामध्ये?
कुठेच कमी नाही पडली. हे सगळं म्हणजे आता काय म्हणतात त्याला, पण यावर्षी आमचा खासदार येणार आहे एवढं माहिती आहे आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे.
<laughs>
अजून काही लोक आहेत तिकडं, आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा, काय वाटतं तुम्हाला अकोला लोकसभेमध्ये कोण निवडून येणार?
हात.
हाताचा पंजा. आणि आता भाजपचे उमेदवार आहेत प्रकाश आंबेडकर आहेत.
कोणीच नाही.
हाताचा पंजा का निवडून येणार?
भक्कम झालं, 15 वर्ष झाले,
15, हो मला वाटतं 4-20 वर्ष झाली भाजप आहे.
20 वर्षे, आता नाही पाहिजे.
पण प्रकाश आंबेडकर पण इथले खूप प्रबळ दावेदार आहेत.
कोणीच नाही. अभय पाटील येणं आहे, येणं आहे.
अभय पाटील नवीन चेहरा आहे, लोकांपर्यंत जाईल हा चेहरा?
बिलकुल पूर्ण अकोला जिल्हा, अकोट, मूर्तिजापूर, मला 2-3 न्यूज माहीत आहे, मूर्तिजापूर आणि अकोट एवढी पक्की माहीत आहे.
तुम्हाला राहुल गांधींबद्दल काय वाटतं?
खूप आदर आहे, ते जुने माणसं आहे, इंदिरा गांधीपासून तेच पाहिजे. यायची हुकुमशाही मंजूर नाही, बस विषय संपला.
मोदींची?
पुढे अधिक न्यूज घेत जा तुम्ही. आम्ही खरं खरं सांगतो, हुकुमशाही मंजूर नाही, विषय संपला.
बरं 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 बरं. अकोलाकरांची वेगवेगळी मतं आपल्याला बघायला मिळतात. तिथं आणखी एक बाबा आहेत. बाबा, आम्ही आता लोकसभेत फिरतोय तुमच्या अकोल्याच्या. अकोला लोकसभेमध्ये 3 माणसं मैदानात आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण इथला खासदार होणार आहे यंदा?
आपला हे राष्ट्रवादीवालाच होणार आहे, काँग्रेस, अभय पाटील.
काँग्रेसवाले अभय पाटील. का तुम्हाला वाटतं त्यांनी का निवडून येतील?
कारण मी आता फिरलो ना इकडे तिकडे लगनसरायामध्ये, हर तोंडात तेच ऐकून आलो मी अभय पाटीलचं. बस.
आणि प्रकाश आंबेडकरांबद्दल काय वाटतं?
हे विशेष नाही निघाला, हे येतच निघाला राष्ट्रवादीचं. हर हा अकोट इकडे फिरून आलो ना खेडेपाडे, राष्ट्रवादीच येणार आहे.
काँग्रेसच येणार. बरं बरं, काँग्रेस येणार आहे असं तुम्हाला म्हणायचं. बरं बरं. अजून आपण ह्या साईडला पण काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. अकोला मतदारसंघामध्ये खरं तर जसं मी म्हटलं की तिरंगी लढत आहे, त्यामुळे लोकांची वेगवेगळी मतं बघायला मिळतात. चहावाले काका आहेत, आपण त्यांना बोलूयात. आम्ही अकोला लोकसभेत फिरतोय, लोकांच्या मनात काय आहे ते जाणून घेतोय. तुम्हाला काय वाटतं ह्यावेळी जे 3 माणसं मेन मेन उभी आहेत, खरं तर दर लोकसभेला असंच चित्र असतं, आता काय होईल यंदा?
यंदा या पंजाचा शिक्का जास्त दिसून राहिला,
कसं काय, का तुम्हाला वाटतं?
कारण की सगळे जो खेड्यावाले आपल्याजवळ येतात तर ते सांगून राहिले.
तुमच्याकडे येणारी लोक.
हो,
आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल काय वाटतं?
प्रकाश आंबेडकर बी येऊ शकते.
गेली खूप वर्ष ट्राय करतायत ते अकोल्यात.
त्यांचं बी वोटिंग चांगलं आहे, त्यांचे बी लोक येतात ना आपल्याजवळ, भाजपचे बी लोक येतात, कारण की सगळ्यांचे लोक आपल्याजवळ येतात.
आणि भाजप,
तर आता कोणी बी येतो एकामधून आपल्याला सगळं चालतं, कोणी येऊ आता.
आणि ह्या सगळ्यांना तुम्हाला काय वाटतंय? बरं बरं, ठीक आहे. साधारणतः त्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्या पक्षांचे लोक जे आहेत ते इथे येत असतात. अजून हा एक दादा आहे, काय वाटतं तुला, काय होईल अकोला लोकसभेमध्ये?
अकोला लोकसभेमध्ये तर अजून जर माहीत नाही, पण आता वंचित बहुजन यायला पाहिजे.
काय यायला पाहिजे वंचित?
पाहिजे म्हणजे आता ह्या वर्षी तर पाहिजे ना आम्हाला प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर गेली खूप वर्ष अकोल्यात, खरं तर त्यांचा अकोला पॅटर्न खूप प्रसिद्ध होता. 91ला त्यांनी जे केलं होतं, त्यानंतर 98-99ला ते इथनं निवडून आले, पण परत अकोलाकरांनी त्यांना संधी दिली नाही.
दिली नाही, पण आता यायला पाहिजे. आम्ही ते त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही देणार त्यांना वोट.
पण प्रकाश आंबेडकरांनी आता महाविकास आघाडीसोबत न जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल काय वाटतं तुला?
त्याच्याबद्दल तर एवढी सांगू नाही शकत, पण जे माझं मत आहे मी ते तुम्हाला सांगितलं.
की तुम्हाला असं वाटतं अकोल्यात आले पाहिजे?
हा अकोल्यामध्ये यायला पाहिजे, आम्ही त्यांनाच वोट देणार, प्रकाश आंबेडकरला.
तुम्हाला काय वाटतं?
बस जे काही आहे ते same same to you.
Same to you. <laughs> बरं बरं, ठीक आहे. अजून आपण थोडंसं इकडे पुढे जाऊयात, अजून काही लोक आपल्याला जी आहे ती मिळतात का बघूयात जरा या साईडनी. इकडे काही कार्यकर्ते वगैरे पण दिसत आहेत. ॲक्च्युली आता आज पहिल्या टप्प्यातलं मतदान होत आहे, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराचा धुरळा जो आहे तो या ठिकाणी सध्या जोरदार होताना दिसतोय. थांबा, आपण आता इथं जाऊया. इथं काही कार्यकर्ते दिसत आहेत मला वाटतं. हां, इथं महायुतीचं प्रचार कार्यालय आहे, तर इथं बरेच लोक आहेत. आम्ही अकोला लोकसभेत आता फिरतोय, लोकांचे मतं जाणून घेतोय. आता तुम्ही दिसला इथं सगळे. काय अकोल्याची एकंदर परिस्थिती आहे?
एकंदर परिस्थिती अशी आहे, आमचे अनुपदादा धोत्रे 1 लाखाच्या पुढे निवडून येतील, 1 लाख मत.
कुठल्या आधारावरती तुम्ही म्हणताय? कारण गेली सलग 4 टर्म इथनं भाजपचा खासदार निवडून येतोय, लोकांमध्ये काही प्रमाणात नाराजी असते, इतकी वर्ष एकाच पक्षाचा एकच नेता.
4 टर्ममध्ये आमच्या उमेदवाराने कामच केलेले आहे. जास्तीत जास्त या लोकसभेचा विकास झालेला आहे.
काय विकास केलाय म्हणजे?
रोड आहे आणि रेल्वेचे स्टॉपेज आहे आणि फॅक्टरीज वगैरे आहे. खूप खूप मोठा विकास झालेला आहे इथं. उडान पूल आहे.
त्या कामाच्या आधारावरती Anup dhotre येतील असं तुम्हाला वाटतं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही महायुतीचे पदाधिकारी दिसताय सगळे, राष्ट्रवादी.
आमच्या मित्रपक्षांनी जे म्हटलेलं आहे की महायुतीचे जे उमेदवार आहे अनुपजी संजय धोत्रे हे 1 लाखाच्या वरच इथं निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण आता या मतदारसंघामध्ये सध्या प्रकाश आंबेडकर यांचं पारडं सुद्धा जड दिसतंय, कारण प्रकाश आंबेडकर गेली अनेक वर्ष या मतदारसंघातनं उमेदवारी जी आहे ती लढवतात, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल असा मॅडम आता मी जास्त तर काही सांगू नाही शकत, कारण की आता ते लोकसभेमध्ये दरवर्षी म्हणजे जे पंचवार्षिक हे आहे ते उभे राहतात आणि जे जातीवादीवर जे इलेक्शन आहे त्यांचं ते घेतात. बस एवढं.
तुम्हाला असं म्हणायचं ते जातीवरती केंद्रित करतात.
हा, केंद्रित करतात.
बरं,
बस, बाकी.
ठीक आहे, चला आपण थोडंसं पुढे जाऊयात, काही सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया बघूयात. ॲक्च्युली हे पदाधिकारी होते, काकांना विचारूयात काका काय म्हणतात, काका काय सांगतात ते बघूया. अकोला लोकसभेमध्ये आत्ता आम्ही फिरतोय, लोकांच्या मनात काय आहे ते विचारतोय त्यांना. तुम्हाला काय वाटतं इथनं कोण निवडून येईल?
इथून BJPच येणार.
बीजेपी का? बीजेपी येणार मागे कार्यालय म्हणून?
नाही नाही, कार्यालय म्हणून नाही आहे, त्याचे तर कर्तव्य चांगले आहेत ना सध्या, म्हणून.
पण आता गेली 4 टर्म इथं बीजेपीच आहे,
हा,
तुम्हाला असं वाटतं पाचव्यांदा पण तेच?
तेच आहे, BJPचा यंदा.
आणि प्रकाश आंबेडकर आणि अभय पाटील हे 2 उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही आमचं, ते BJP येणार एवढं माहीत आहे आम्हाला.
पण तुम्ही बीजेपीला मत कुणाच्या नावावर देणार, धोत्रेंच्या का मोदींच्या?
मोदींच्या नावावरच आहे ते सगळं. हो,
मोदींची गॅरंटी तुम्हाला काय वाटते, मोदी खरंच लोकांचा विकासासाठी काम करतात?
विकासासाठी विकास चालूच आहे म्हणूनच म्हणतो आहे ना आम्ही. विकास चालूच आहे ना, रस्ते बनले, सगळं व्यवस्थित आहे, ऑनलाईन आहे, सगळे मुलं चांगल्या याच्यावर आहेत आता, जे हुशार मुलं आहेत तेच चालले पुढे, म्हणून आम्हाला मोदीलाच द्यायचं.
बरं बरं, मोदींच्या नावावरती कमळाचं बटन दाबणार अशी प्रतिक्रिया. इथं आणखी एक काका आहेत, आपण त्यांना, मी जरा थोडंसं मागे जाते, हे खूप लांब पडतंय. काय वाटतं तुम्हाला अकोला लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
ते मोदी.
मोदी.
हो.
का मोदी?
मोदी येते. हो. फूल.
आणि ते Anup Dhotre इथं आहेत ते
फूल. फूल.
कमळाचं फुल
कमलचं फूल.
आणि हाताचा काँग्रेसचा पंजा
त्या तो मालूम नाही आपल्याला, ते फुले येईन.
फुलच येणार. बरं, अगदी 1 ते 2 शब्दांमध्ये फक्त मोदींच्या कमळावरतीच आम्ही शिक्का मारणार असं म्हणणं आहे. काका तुमचं काय म्हणणं आहे, काय होणार अकोला लोकसभेत?
कमळ.
कमळ. कमळ काय येणार?
अरे कास्तकार आहो मी, खूप मदत आहे मला आणि खूप विकास झालेला आहे अकोला जिल्ह्याचा. रोड बनलेली आहे, लाईट लागलेली आहे, पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे विकास झालेला आहे म्हणून मोदी मोदी आणि सन्मान निधी आणि बरेचसे असे योजना आम्हाला त्याचा लाभ मिळत आहे.
बरं बरं, अच्छा. आपण आता थोडंसं आणखीन पुढं जाऊयात, लोक काय म्हणतात ते बघूया. ह्या काकांशी बोलूयात एकदा. काय वाटतं तुम्हाला अकोल्यामध्ये काय होईल?
मोदी साहेब येते.
मोदी साहेबच का?
हो,
मोदी साहेब का येतील असं वाटतं?
कारण की ते सर्व शांतता आहे ना देशात आपल्या, चांगलं चालू आहे, पद्धतशीर वातावरण आहे. हो, मस्त वातावरण आहे.
आणि प्रकाश आंबेडकरांबद्दल काय वाटतं?
ते काय ते त्याचे गटबंधन नसतं नाही होऊन राहिलं अजून, ते कोणी कोणाचं नाही सांगत.
साधारणतः आपण आता या मूर्तिजापूरच्या मार्केट परिसरामध्ये लोकांशी बोललेलो आहोत. तिन्ही बाजूंनी बोलणारी लोकं आहेत, कारण इथली लढत फार इंटरेस्टिंग आहे. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं तसं इथं आता काँग्रेसने जर वंचितला पाठिंबा दिला असता तर कदाचित प्रकाश आंबेडकर यांचं पारडं आणखीन जड असतं, पण आता काँग्रेसचे उमेदवार सुद्धा मैदानात आहेत, त्यामुळं या तिघांमध्ये ही खरी लढत होणार आहे. पण आता मोदींच्या विकासावरती इथं भाजप आपली मतं मागतंय. दुसरीकडे आता काँग्रेस जे आहे ते अगदी उशिरा उमेदवारी जी आहे ती जाहीर झाली होती अभय पाटलांची. शेवटपर्यंत असं वाटत होतं की काँग्रेस उमेदवार देणार नाही, पण काँग्रेसने आता उमेदवार मैदानात उतरवलेला आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांना MIMने सुद्धा इथं पाठिंबा दिला आहे. त्यामुळं फार इंटरेस्टिंग असणार आहे इथलं वातावरण. दलित मतं आहेत, मुस्लिम मतं आहेत, ही नेमकी कोणाच्या पारड्यात जातात. काही ठिकाणी असं म्हणणं आहे की काँग्रेसच्या पारड्यात सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळं इथलं एकंदर समीकरण काय असतं हे पाहणं निश्चित महत्त्वाचं असणार आहे. पण या मतदारसंघातली लढत ही फार काटेकी टक्कर होणार आहे. दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर कोण राहतं हे सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी आता बघूयात की पुढच्या काळामध्ये नक्की काय काय होतं. तोपर्यंत बोलभिडूचं आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम निश्चितपणे बघत राहा.